मंडळी, यंदाची फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होईल. ती चोवीस फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अशा परिस्थितीत Vijaya ekadashi सोमवार चोवीस फेब्रुवारी रोजी साजरी केली जाणार आहे. विजया एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते. या दिवशी तुळशीला भरपूर महत्त्व दिले जाते. अशा परिस्थितीमध्ये विजया एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूला नैवेद्य अर्पण करताना त्यामध्ये तुळशीचे पान ठेवावे. मान्यतेनुसार एकादशीला नैवेद्य तुळशीच्या पानाशिवाय अपूर्ण मानला जातो, त्यामुळे ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी. विजया एकादशीला सकाळी लवकर उठल्यानंतर स्नान करावे आणि त्यानंतर संपूर्ण घरात गंगाजल शिंपडावे. आता Tulsi देवीला लाल ओढणी अर्पण करा आणि तिच्यासमोर देशी तुपाचा दिवा अवश्य लावा. असे केल्याने व्यक्तीला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. यासोबतच भगवान विष्णू आणि देवी Tulsi यांचे आशीर्वाद देखील मिळतात आणि तुमची महत्त्वाची कामे पूर्ण होण्यास मदत होते. एकादशीच्या दिवशी तुम्ही सुख आणि समृद्धीसाठी एक विशेष उपाय करू शकता. यासाठी तुम्ही विजया एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाला कलावा बांधू शकता. यासह तुम्हाला आश्चर्यकारक फायदे पाहायला मिळतील. यासोबतच सर्व प्रकारच्या समस्या देखील हळूहळू दूर होऊ लागतात. विजया एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूच्या समोर महाप्रसादाचा नैवेद्य अर्पण करावा आणि घरातील सर्व सदस्यांचे आरोग्य निरोगी राहावे यासाठी देवाकडे पूजा करावी. यामुळे तुमच्या आयुष्यातील अडथळे कमी होण्यास मदत होते. विजया एकादशीच्या दिवशी ओम Tulsi देवाचे विद्महे विष्णू प्रियाचे मदंता तन्नो वृंदा प्रचोदयात या मंत्रांचा जप करा. Tulsi Puja केल्याने जीवनाच्या संकटांचा निवार होतो. Tulsi Puja केल्यामुळे तुमच्या घरातील दरिद्रता दूर होते. तुळशीला रोज पाणी अर्पण केल्याने पुण्य वाढते. नियमितपणे तुळशीची आराधना केल्याने घरात धनवृद्धी होते. Tulsi Puja केल्याने शांती आणि आनंद मिळतो. तुळशीची पूजा करताना तुमच्या मनामध्ये सकारात्मक विचार ठेवा. मंडळी, सर्व व्रतांपैकी एकादशीचे व्रत सर्वात प्राचीन मानले जाते. पद्मपुराणानुसार महादेवाने नारदाला उपदेश करताना म्हटले होते की एकादशी ही पुण्य देणारी आहे. विजया एकादशीचे व्रत करणारी व्यक्ती आपल्या पितरांचा त्याग करून स्वर्गात जाते असे म्हटले जाते. त्याचबरोबर व्रत करणाऱ्या प्रत्येक कामात यश मिळते आणि त्याला त्याच्या मागील जन्माच्या तसेच जन्माच्या पापांपासून मुक्ती मिळते. असे म्हणतात की त्रेतायुगात भगवान श्रीराम लंकेवर आक्रमण करण्यासाठी समुद्रकिनारी पोचले होते. तेव्हा मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाने समुद्र देवाला मार्ग देण्याची प्रार्थना केली होती. परंतु समुद्र देवतेने श्रीरामांना लंकेला जाण्याचा मार्ग दिला नाही. वक्तलाभ्य मुनींच्या आदेशाने रामाने विजया एकादशीचे व्रत पाळले, ज्याचा प्रभाव असा झाला की समुद्राला रामाला मार्ग द्यावा लागला.
यासोबतच विजया एकादशीचे व्रत रावणावर विजय मिळवून देण्यासाठीही उपयुक्त ठरले आणि तेव्हापासून ही तिथी विजया एकादशी म्हणून ओळखली जाते. मंडळी, एकादशीच्या एक दिवस आधी एक वेदी बनवून त्यावर सात धान्य ठेवावीत. त्यावर सोने, चांदी, तांबे किंवा मातीचा कलश ठेवा. एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान करून उपवासाचे व्रत करावे. भगवान विष्णूंची मूर्ती पंचधातूच्या कलशात ठेवून त्याची पूजा करा. धूप, दीप, चंदन, फळे, फुले आणि तुळस इत्यादींनी श्रीहरीची पूजा करावी. उपवासासह हरिकथा पाठ करावी आणि ऐकावी. रात्री जागे राहून श्री हरिनामाचा जप करावा. द्वादशीच्या दिवशी ब्राह्मणांना अन्नदान करावे आणि कलशदान करा. त्यानंतर उपवास सोडावा. मंडळी, भगवान शंकराने नारद मुनींना सांगितले की एकादशी ही तिथी शुभ असते व या दिवशी जो हे व्रत करतो त्यांच्या पूर्वजांना स्वर्गात स्थान प्राप्त होते. तसेच या व्रताचे नियम आचरणात आणल्यास त्या व्यक्तीला प्रत्येक कामात यश प्राप्त होते. तसेच या एकादशीचे व्रत केल्यास श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. तसेच घरात सुख समृद्धी, ऐश्वर नांदते आणि धनसंपत्ती वाढते. मंडळी, आपल्या हिंदू धर्मात सर्व घरात तुळशीची लागवड करण्याची परंपरा आहे. त्यात धार्मिक महत्त्वासोबतच अनेक औषधी गुणधर्म देखील आहेत. संध्याकाळी जे उपवास करतात त्यांच्यासाठी व उपवास न करणाऱ्यांसाठी देखील तुळशीची उपासना करणे आवश्यक मानले जाते. शास्त्रात तुळशी या देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि तुळशीची पूजा केल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होते. ज्या घरात तुळशीची वनस्पती आहे तेथे देवी देवता यांचा वास असतो असे मानले जाते. मंडळी, तुळशीच्या पानांमध्ये श्री विष्णूंना आकर्षित करण्याची शक्ती असते. पांडुरंग हे भगवान विष्णूंचे रूप आहे, त्यामुळे विठ्ठलाच्या मूर्तीला तुळस वाहिल्याने ती जागृत व्हायला मदत होते. मंडळी, ज्या घरात तुळशीचे रोप असते तिथे नेहमी पवित्रता राहते, तसेच वातावरणातील नकारात्मकता दूर होते. तुळशीचे पवित्र रोपटे घराच्या ईशान्य दिशेला ठेवावे. घराच्या या दिशेला तुळशीचे रोप लावल्याने संपत्ती आणि ऐश्वर वाढते. भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीचे आशीर्वाद मिळवण्यासाठी दररोज तुळशीच्या रोपासमोर संध्याकाळी शुद्ध तुपाचा दिवा लावावा. मंडळी, रविवार, एकादशी आणि सूर्यग्रहणाच्या वेळी तुळशीच्या रोपाला स्पर्श करू नये. तसेच या दिवशी तुळशीचे रोप देखील लावू नका किंवा त्याची पाने तोडू नका. एकादशीच्या दिवशी तुळशीला दिवा अर्पण करताना अक्षता म्हणजे तांदूळ अर्पण करावे. महिलांनी तुळशीची पूजा करताना केस मोकळे ठेवू नयेत. तुळशीची पाने कधीही सकाळीच तोडावीत. सूर्यास्तानंतर तुळशीची पाने अजिबात तोडू नयेत. शिवाय तुळशीची पाने शिळी झाल्यावर फेकू नका, ते कधीच शिळी होत नाहीत. मंडळी, एकादशी म्हणजे एक दशा म्हणजेच एकादशी होय. अंतःकरणाचा एकच विषय असणे, सर्व इंद्रियांचा एकच विषय असणे याला एकादशी म्हटले जाते. वारकऱ्यांना वारीमध्ये व पंढरपुरात इतर काहीही दिसत नाही, फक्त पांडुरंगच दिसतो. एका पंढरीचे महिमान राऊळ तितुके प्रमाण, तेथील तृण आणि पाषाण तेही देव जाणावे हा भाव प्रत्येक भाविकांच्या मनामध्ये असतो. म्हणूनच पंढरीमध्ये पोचल्यानंतर वारी पूर्ण केल्याचे समाधान प्रत्येकाला प्राप्त होते.
एकादशी हा फक्त जिभेशी संबंधित विषय नसून तो सर्व इंद्रियांचा विषय आहे. अहर्निशी सतत भजन नामस्मरण करणे म्हणजेच एकादशी हा अर्थ वारकरी संप्रदायांमध्ये स्वीकारलेला आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीचे जीवन आनंदी होते. जीवनामध्ये आनंद प्राप्त करण्यासाठी प्रत्येकाचा खूपच अट्टाहास असतो, परंतु इतर प्रयत्नातून आनंदाची प्राप्ती होत नसल्यामुळे माऊलींनी सर्व जीवाला आनंदी बनवण्याची प्रतिज्ञा केली आहे. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तीही लोकी भजी जो आदी पुरुखी अखंडित. मनुष्य देहातील जीवालाच आनंद प्राप्त करता येत असल्यामुळे त्याला वारी करण्याविषयी प्रवृत्त केले जाते. वारकरी सेवाभावातील नित्यनेम व एकादशी हे व्रत वारकरी संप्रदायाने बंधनकारक सांगितले आहे.